बरोबर आहे साहेब. अ, जी संस्था एकदम ब्रिटिशकालीन आहे, तीन ऑगस्ट एकोणीसशे वीसची स्थापना आहे पतसंस्थेची, एकशे चार वर्ष झाली. संस्था मोठी झाली नव्हती, पण माझ्या कार्यकालामध्ये मी सचिव झाल्यापासून दोन हजार सोळाला, सात मे दोन हजार सोळाला आम्ही निवडून आलो. त्यावेळी पतसंस्थेचा टर्नओव्हर होता पाचशे साठ कोटीचा आणि आज पतसंस्थेचा टर्नओव्हर आहे चार हजार तीनशे कोटीचा. त्यामुळे आमच्या जे कार्यकाळामध्ये अ, पावणे नऊ वर्षाच्या कार्यकालामध्ये संस्था जवळजवळ सहा पट मोठी करण्यात आम्हाला यश मिळालं.
अ, उमंग पॅनल जो आहे, अ, काय काय पुढे आणखी करणार आहे ते स्टाफसाठी?
सर, उमंग पॅनेलच्या काय मागच्या कार्यकालात जे गोष्टी राहिलेल्या आहेत, कारण आमचा कार्यकाल दोन हजार एकवीसला संपला, त्यामुळं आम्हाला अ, अंधेरी आणि सी पी ऑफिसला शाखा खोलण्याची मंजुरी मिळायला सरकार अ, कार्यालयाकडून शाखा पण खोलणार. आणि जे बऱ्याच लोकांची मागणी आहे मेडिक्लेमसाठी, मेडिक्लेम पण आम्ही अ, ग्रुप अ, मेडिक्लेमसाठी पण आम्ही अ, हे करणार आहे. आणि अ, जे अ, होम लोनचं प्रचंड लोकांची आमची मागणी आहे, लोकांची अ, पोलीस अ, सोसायटीच्या सभासदांची, त्याविषयी पण आम्ही अ, त्याच्या हे करणार, बऱ्याच बँकेची चर्चा करून ती पण हे करणार. आणि अ, दुसरं म्हणजे अम, जे अ, संस्थेत आम्ही डिजिटल करण्यात जे यशस्वी झालो, अजून काय डिजिटल करता येईल लोकांना घर बसून, म्हणजे घरी बसून जास्तीत जास्त काय डिजिटल करतायत याविषयी पण वर्कआउट करून ते पण आम्ही प्रयत्न करणार. आणि ज्या मतदारसंघ मतदाराने पोलीस सोसायटीच्या सभासदाने आमच्यावर तिसऱ्या वेळी प्रचंड बहुमताने मतदान करून आमच्यावर जो विश्वास दाखवला तो आम्ही पुढील पाच वर्षात तो पूर्ण करेल. आणि जे मतदार अ, राजाची जी मागणी आहे ते पूर्ण प्रयत्न करण्याचा आम्ही शंभर टक्के यशस्वी होऊ असे आमच्या टीमच्या वतीने मी ग्वाही देतो.
धन्यवाद.
नमस्कार.